तर नजर टाकूयात आजच्या ताज्या आणि ठळक घडामोडींवर. IPL 2024च्या 39व्या सामन्यात आज चेन्नई सुपर किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्स एकमेकांशी भिडणार आहेत. हा सामना चेन्नईच्या M.A. Chidambaram स्टेडियमवर खेळला जाणार आहे. या हंगामात दोन्ही संघ दुसऱ्यांदा एकमेकांविरुद्ध खेळणार आहेत. यापूर्वी दोन्ही संघांचे झालेल्या सामन्यात लखनौने चेन्नईचा पराभव केला होता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्हे वगळता राज्यातील बहुतांश जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवला आहे. अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर येथे गारपीट होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, पालघर, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हवामानाचा कोणताही इशारा नाही. राज्यातील उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस किंवा गारपीट होईल असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. देवेंद्र फडणवीसांना अटक केली जाणार होती. एकनाथ शिंदेंच्या या विधानावर संजय राऊत म्हणाले की सरकार कोणालाही विनाकारण अटक करत नाही, मग आरोपी कितीही मोठा असो, कायद्यासमोर सगळे समान असतात. हे शिंदेजींचे जे बॉस आहेत नरेंद्र मोदी यांचं म्हणणं आहे, असं संजय राऊत म्हणाले आहेत. कर्नाटकमधील एकाच क्लासमध्ये शिकणारे नेहा आणि फयाज प्रेम प्रकरणातून फयाजने नेहाची चाकूने भोसकून हत्या केली. या हत्या प्रकरणानंतर नेहाचे वडील निरंजन हिरेमठ यांनी ही हत्या लव जिहाद असल्याचं म्हटले. निरंजन हिरेमठ यांनी म्हटलं की मी मागणी करतो की इतर लोकांना सुद्धा या प्रकरणामध्ये अटक व्हावी. हे लव जिहाद नाही तर काय? लव जिहादासाठी ते चांगल्या घरातील मुलींना टार्गेट करतात. त्यांचा एन्काउंटर करायला पाहिजे किंवा त्यांना फाशी द्यायला हवी, असे नेहाचे वडील म्हणाले आहेत. MDH मसाले व एव्हरेस्ट मसाले हे भारतातले मसाल्यांचे लोकप्रिय ब्रँड आहेत. MDHची 60हून अधिक उत्पादनं बाजारात होतात. यापैकी देगी मिरची, चाट मसाला आणि चना मसाला यांची विक्री जास्त होते. या मसाल्यांमध्ये जास्त प्रमाणात इथिलीन ऑक्साईड असल्याचं आढळल्याने त्यांच्यावर बंदी घालण्यात आली. तसंच त्याच्या अधिक सेवनानं कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. या मसाल्यांच्या बंदीबाबत भारतीय मसाले बोर्डानेही लक्ष घातलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस अंमलदाराचा लाकडी दांड्याने ठेचून खून करण्यात आला आहे. सिद्धार्थ जाधव असे मयत पोलीस अंमलदाराचे नाव आहे. सिद्धार्थ हे हर्सुल कारागृहात कार्यरत होते. रविवारी रात्री सिद्धार्थ त्यांच्या मित्र सचिन सोबत हर्सुल जेल परिसरातील मागच्या जागेत ड्रिंक करण्यासाठी गेले होते. यावेळी आलेल्या काही हल्लेखोरांनी सिद्धार्थ आणि त्यांच्या मित्रावर हल्ला केला. यामध्ये सिद्धार्थ यांचा मृत्यू झाला तर त्यांचा मित्र सचिन गंभीर जखमी आहे.
असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.